नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज बनवणार आहोत आपण काळ्या घेवड्याची भाजी. तुम्ही इथे पाहू शकता काय सुरेख ही भाजी दिसत आहे, चवीला तर अप्रतिम लागते. तुम्हाला जर टिफिनमध्ये भाजी द्यायची असेल तर अशा वेळी ही अशी तुम्ही घेवड्याची भाजी बनवू शकता. रेसिपी खूप सोपी आहे, संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेली आहे आणि अगदी झटपट बनली जाते. अगदी 5 मिनिटांमध्ये आपली भाजी तयार होते. तर रेसिपी कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी घेवडा व्यवस्थित असा सोलून घेतला आहे. तो सोलून झाल्यानंतर निवडून घ्यायचा आहे, कारण त्याच्यामध्ये कुठेतरी छोटा मोठा किडा असू शकतो. तो स्वच्छ निवडून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ हा धुवून घ्यायचा आहे. तर इथे मी घेवडा व्यवस्थित असा धुवून घेतला आहे. आता याच्यामध्ये 1 ग्लास मी पाणी घातलेलं आहे. ह्याची सुकी भाजी तर मला बनवायचीच आहे, पण त्याचबरोबर ह्याची आमटीही खूप छान लागते, त्याच्यासाठी मी इथे जास्त पाणी घातलेलं आहे. कुकरला लावून आपल्याला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आणि गार झाल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता 3 शिट्ट्यामध्ये अगदी व्यवस्थित असा हा घेवडा शिजलेला आहे. आता हे जे पाणी आहे ते आपल्याला आमटीसाठी वापरायचं आहे, तर ते आपण इथे सुरुवातीला बाजूला काढून घेऊया. आता आपण भाजी बनवायला घेऊया. त्याच्यासाठी कढई गरम करून घेतली, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये घालायचे आहे मोहरी. मोहरी तडतडल्यानंतर घालायचं आहे जिरे. जिरे छान फुललं गेलं. आता याच्यामध्ये घालायचं आहे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून घेतलेत. लसूण भाजला गेला की आता याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला आहे, तो घालायचा आहे. कांदा परतून आपल्याला छान तांबूस रंगावरती भाजून घ्यायचा आहे. कांदा आणि लसूण व्यवस्थित असं भाजलं पाहिजे. आता इथे तुम्ही पाहू शकता कांदा आणि लसूण छान असा भाजला गेलेला आहे. आता याच्यामध्ये एक मीडियम आकाराचा टोमॅटो छान असा बारीक कट करून घेतला आहे, तो घालायचा आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. टोमॅटो पटकन शिजावा याच्यासाठी इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मी संपूर्ण मीठ आता सुरुवातीलाच वापरला आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मीठ घातल्यानंतर अगदी मिनिटभरातच छान असा मऊसूत टोमॅटो शिजला गेलेला आहे. आता याच्यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. तर त्याच्यासाठी इथे मी घेतलं आहे 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला. आता हे सर्व मसाले व्यवस्थित परतून घेऊया. मसाले व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये घालायचं आहे एक अर्धी वाटी पाणी घालून पुन्हा सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे.
तर इथे मसाल्यांना उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता छान तेल सुटलेलं आहे. आता जो शिजून घेतलेला घेवडा आहे तो संपूर्ण घेवडा याच्यामध्ये घालायचा आहे आणि व्यवस्थित असं ह्या कांदा टोमॅटोमध्ये घेवडा परतून घ्यायचा आहे. घेवडा परतून घेतल्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला ही व्यवस्थित अशी 2 मिनटं भाजी वाफवून घ्यायची आहे. 2 मिनिटानंतर इथे झाकण काढायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता काय सुरेख भाजी दिसत आहे. आता पुन्हा एकदा ही भाजी व्यवस्थित अशी मिक्स करायची आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता हा ज्या भाजीचा रस्सा आहे तो वेगळा आणि दाणे वेगळे असे दिसत आहेत. तर ते छान असे एकजीव होण्यासाठी इथे मी अर्धा चमचा बेसन घेतलेला आहे. तो असा बेसन वरून व्यवस्थित असं पसरून घालायचं आहे. सर्व बेसन असं पसरल्यानंतर असं पळीच्या साहाय्याने मी ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवत आहे या पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, ज्यामुळे बेसनाच्या कुठेही गुठळ्या धरल्या जाणार नाहीत आणि छान अशी भाजीला एक दाटसरपणा येणार आहे. तर बघा व्यवस्थित असं बेसन मिसळल्यानंतर पुन्हा एक अर्धा मिनटं आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. अगदी छान असा एकसंध आपली ही भाजी बनली गेलेली आहे. आता ह्याच्यावरती बारीक कट केलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एकदा भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि तुम्ही इथे पाहू शकता अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये ही भाजी आपली छान अशी बनून तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजेच अशाच छान छान रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.